तेलुगू पिक्चरचा मेगा स्टार Allu Arjun याच्या पुष्पा टूच्या प्रीमियरच्या वेळेस एक महिला त्याच्या चाहत्यांच्या गर्दीमध्ये आलेली असते आणि त्या महिलेचा चेंगराचेंगरीमध्ये अक्षरशः मृत्यू होतो. त्याच्या दोन मुलं त्याच्या दोन मुलाचीही चेंगराचेंगर होती. त्या चेंगराचेंगरीमध्ये त्या दोन मुलांची अक्षरशः कोमामध्ये जातात, त्यांचं ब्रेन काम करणं बंद करतं. त्या तसल्यात सुद्धा ती तिची आई त्या दोन मुलांचे हात पकडलेली होती, त्या महिलेचा जीव गेलेला होता. आणि ही गोष्ट अल्लू अर्जुनला त्याच्या मॅनेजरने सांगितल्यानंतर Allu Arjun हा मूर्ख माणूस, हा नालायक माणूस त्या वेळेस सांगतो की आता पिक्चर हिट होणार. आणि तसंच तो त्या सर्व प्रेक्षकांना अभिवादन करत प्रीमियरसाठी पिक्चर टाकीमध्ये जाऊन बसतो. बाहेर लोकांची गर्दी चालू असते. त्या महिलेंना तिथल्या प्रशासनाने हॉस्पिटलमध्ये नेऊन पोहोचवतात. त्या महिलेचा मृत्यू झालेला असतो आणि त्याच्या दोन मुलावरती ट्रीटमेंट करण्यासाठी त्या प्रशासनाने पूर्ण जिम्मेदारी घेतलेली असते. बाहेर तणावाचं वातावरण तयार झालेलं आहे. त्याला दोन तीन वेळा त्याचा मॅनेजर येऊन सांगतो आपल्याला इथून निघालं पाहिजे आणि तणावाचं वातावरण वाढत चाललेलं आहे. तर तो मूर्ख माणूस त्या पिक्चर थिएटरमध्ये पिक्चर बघत एन्जॉय करत बसलेला असतो. नंतर तिथल्या सरकारने म्हणजे Revanth Reddy काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनी तिथल्या डी एस पी जो पोलीस प्रशासक आहे त्याला पाठवून त्याला घरी घेऊन जायला लावलं. तो घरी जाताना सुद्धा नीच नालायक Allu Arjun जाताना तो सनरूफ उघडून परत फॅन लोकांसोबत इंटरॅक्शन करत लाज नसल्यासारखं हाता हलवत जातो. ह्याची जिम्मेदारी होती की ह्याच्या पिक्चरच्या वेळेस ह्याला बघण्यासाठी ह्याची चाहते स्वतःच्या जीव गमावली आणि त्याचे दोन मुलं आज हॉस्पिटलमध्ये कोमामध्ये आहेत. त्याला बघायला जाणं, त्यांच्या दवाखान्याची किंवा त्यांची खर्च उचलणे हा एक माणुसकीचा धर्म आहे. आणि हे खोकले आणि हे नालायक अभिनेते ह्यांना फक्त आणि फक्त पिक्चरमध्ये सोंग घेता येतं. ह्यांची पर्सनल आणि ह्यांची जे भा प्रेक्षकाबद्दल ह्यांची जी ह्यांच्या चाहत्याबद्दल असलेली आपुलकी ही सगळा ढोंग आहे. हे सगळं एक सोंग आहे, ते ह्याच्यावरून दिसून येतं. त्या नीच माणसांनी त्या हॉस्पिटलमध्ये न जाता प्रकाश प्रेक्षकासोबत अभिवादन करत सनरूफमधून हा वर येऊन हात काढून तो प्रेक्षकासोबत इंटरॅक्शन करत असतो. ही असली यांची नीच नालायक लायकीची अभिनेते. ह्यांना अभिनेते म्हणणंही चुकीचं आहे, कारण ह्या जनतेने, ह्या देशाने, भोळ्या बाबड्या देशाने ह्यांना नको तेवढं डोक्यावर घेतलेलं आहे. ह्यांना देवापेक्षा जास्त मानलेलं आहे. ह्यांना जर एखादा आजार झाला तर लोक येड्यासारखं ते यज्ञ हवन करत बसतात, कारण आपले स्टार लवकर बरे झाले पाहिजेत, ह्यांचे पिक्चर सुपरहिट व्हावं ह्यासाठी हे आपलेच लोक महिना महिना आधी तिकीट बुक करून ह्यांचे पिक्चर बघण्यासाठी जातात. आणि बदल्यामध्ये काय भेटतं की हे मेल्यानंतर आपला पिक्चर हिट होण्यापासून कोणच वाचू शकत नाही, अशा प्रकारचे ह्यांच्या तोंडातून शब्द येतात. त्या रेवंता रेड्डीनं मानलं पाहिजे त्या व्यक्तीला, तो एक या राज्याचा मुख्यमंत्री आहे आणि एवढा मोठा मेगास्टार ज्याला अटक केल्यानंतर त्याला पूर्ण राज्यातून ट्रोल करण्यात आलं, पण त्या व्यक्तीनं त्या इलेक्ट्रॉल मॅन्डेटचा किंवा त्या जनतेचा त्याला ट्रोल करतील म्हणून तो त्याच्या मतं त्याचं त्याचं मतदारामध्ये परसेप्शन चुकीचा जाईल ह्या उद्देशाने त्या व्यक्तीला न सोडता कायद्याचं पालन करत आणि त्या महिलेला आणि त्या दोन मुलांना न्याय देण्यासाठी त्या व्यक्तीने अल्लू अर्जुनवरती कायदेशीर कारवाई करून त्याला जेलला पाठवण्याचं काम केलं होतं. भले ते पुढं चालून बाहेर आला, बाकीच्या गोष्टी झाल्या, पण ही माणुसकी आहे की एक राजनेता आहे आणि त्याच्या वोटसाठी त्या माणसाने ह्याला झाकूनही ठेवता आलं असतं, पण न ठेवता त्याला जेलला पाठवण्याचं काम केलं. ही असते माणुसकी आणि सल्यूट आहे त्या माणसाला की स्वतःच्या स्वार्थाच्या पलीकडे जाऊन त्या माणसाने त्या दोन तीन जीवासाठी त्यानं एका एवढ्या मोठ्या करोडो लोकांच्या चाहत्याच्या अभिनेत्याला जेलला पाठवण्याचं काम केलं. आणि ही माणुसकी असली पाहिजे. तर ह्या अभिनेत्यामध्ये नसेल तर ॲटलिस्ट नेत्यामध्ये असली पाहिजे. कायदा हे सर्वांच्या वर आहे आणि कायद्याच्या पलीकडे जाऊन तुमच्यात माणुसकी असली पाहिजे आणि ते तुमच्यामध्ये नाही. आज ह्या अभिनेत्याहून विषयच निघाला आहे तर आपल्या इकडं फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुद्धा येऊत अजय देवगण, शाहरुख खान आणि अक्षय कुमार. बरेच दिवस झालं मी यांच्याबद्दल बोलावं असं मनात खदखद होती. ह्या अल्लू अर्जुनच्या पायामध्ये त्यांनाही मी बोलून निघतो. हे नीच लोक, तो शाहरुख खान हजारो करोडचा मालक आहे, त्याच्या मुलाने गांजाची पुडी त्याच्या मुलाच्या ह्याच्यामध्ये भेटली होती, तो जीवाची आकांता करून बोंबलत फिरत होता आणि तू शाहरुख खान तू असे ॲड करतो, तुला करोडो लोक फॉलो करतात, आदर्श मानतात, तुमच्या गोष्टीला ते डोक्यावरती घेतात, तुम्हाला डोक्यावरती घेतलं, तुम्ही त्या दिल्लीच्या झोपडीमध्ये राहणारे, तुम्हाला ह्या मुंबईनं एक हिरोचं नाव दिलं, तुमची जिम्मेदारी आहे ह्या महाराष्ट्राची, ह्या देशाची की तुमच्यापासून काहीतरी चांगले संदेश गेले पाहिजेत. तुमच्यामुळं जर करोडो लोकांचं चांगलं होत नसेल तर ॲटलिस्ट वाईट तरी करू नका. तुम्ही विमलचे ॲड करता, गुटख्याचे ॲड करता, घेऊन या तुझ्या तुझ्या मुलाला, तुझ्या मुलींना आणि बायकोला सगळ्याला एकदा बसून खाऊ घाल. घालू शकतो का? नाही घालणार. तुम्ही वाससुद्धा घेतलं नसेल त्या विमलचं, पण तुम्ही बिनधास्त पैशासाठी असा नंगा नाच करतात. आमच्या गावाकडे खरी एक म्हण आहे की ह्या हिरो हिरोईनवर जेवढा पैसा उधळ तेवढे हे नागडे होतात. आणि खरंच तुम्ही अक्षरशः नागडे होता. तुम्हाला इज्जतीचं आणि तुमच्या फॅन, तुमचे जे फॉलोअर आहेत त्यांच्यासाठीची तुमची काहीही जिम्मेदारी नाही. अक्षय कुमार, अक्षय कुमारवर यायचंच आहे. तू फिटनेस फ्री, फिट जो फिटनेसचे एवढे बाता मारतो, चहा पेत नाही, कॉफी पेत नाही, दारू पेत नाही, अशा सगळ्या गोष्टी तुम्ही सोशल मीडियावरती सांगता, मीडियावरती सांगता, स्वतःच्या फिटनेसबद्दल एवढे अवेअर आहात हे सांगता, झोपायचं कधी, उठायचं कधी, आणि तुम्ही तेच विमलचे ॲड खाल्ला का कधी, वास बघितला का? तुझ्या पोराला, तुझ्या मुलीला, तुझ्या बायकोला खाऊ घातला का कधी?
मग तुम्हाला पैसे भेटतात म्हणून जर तुम्ही असे कृत्य करत असाल, तुम्हाला ह्या देशाने जेवढं डोक्यावर घेतलं तुम्ही त्या लोकांना तेवढंच पायाच्या खाली घालत आहात. ही तुमची जिम्मेदारी आहे का? ह्या देशाने तुम्हाला डोक्यावर घेतल्याचं हे त्या लोकांचा गुन्हा आहे का? अजय देवगणबद्दल तर काय बोलायचं, बोलण्यात मजाच नाही, कारण त्या माणसाने सुरुवातीपासूनच गुटख्यावरच जगत आलेला आहे. तो गुटख्याची ॲड करणं म्हणजे तो त्याचा ब्रँड अँबॅसेडर झालेला आहे. एवढे नीच लोक आहेत. आता हेच बोलतोय तर आपण क्रिकेटवरती सुद्धा येऊ. ह्या क्रिकेटच्या प्रत्येक लोकांना ह्या लोकांनी देवासारखं मानलेलं आहे. तर हे क्रिकेटचे लोक, हे क्रिकेटची टीम पूर्ण जुगाराचे ॲड, रम्मीचे ॲड आणि त्या ड्रीम इलेव्हनचे ॲड करता करता थकत नाहीत हे लोक. तुम्ही कुठं तर झोपड्यामध्ये, कुठं तर गाव गल्ल्यामध्ये क्रिकेट खेळणारे, तुम्हाला ह्या लोकांनी बघितल्यामुळं तर आज तुमची एवढी व्हॅल्यू व्हॅल्यू वाढली. तुम्ही I P एलमध्ये गाढवाच्या लायकीचे लोक घोड्यासारखे निलावू लागलेले आहेत ह्याच लोकांमुळे. आणि तुम्ही ह्या लोकांना शिकवता, तुमची नैतिक जिम्मेदारी काहीतरी असेल. तुम्ही ह्या लोकांचं चांगलं नाही करू शकत असाल तर ॲटलिस्ट वाईट तरी करू नका. बेधडक ह्यांना तुम्ही जुगाराचे ॲप आणि रम्मी रम्मी सर्कल, त्या ड्रीम इलेव्हनची तुम्ही ॲड करून ह्या लोकांना जुगाराच्या जाळ्यामध्ये अडकवलं. किती घरं ह्यांच्यामुळं बर्बाद झालेत हे तुम्हाला माहीत आहे का आजपर्यंत? क्रिकेटच्या नीचपणाच्या पुढं चला. ती आलिया भट, तिच्यावरही मला बोलायचं होतं, बरेच दिवस झालं. आलिया भट एकदा कपिल शर्मा शोमध्ये आली होती आणि तिच्या कॉफीमध्ये कोणीतरी चिमूटभर साखर टाकला असेल आणि त्या साखर टाकल्यामुळं ती अख्खा कपिल शर्मा शोला डोक्यावर घेतली होती. आरडाओरडा चालू होतं की माझ्या कॉफीमध्ये तुम्हाला साखर कोणी टाकायला सांगितली, तुम्ही कुणाला विचारून टाकली, हे साखर म्हणजे विष आहे. हे सांगणारी आलिया भट आज भारतामध्ये सगळ्या टॉपचे ब्रँडचे चॉकलेटचे ॲड ती करते, सगळ्या टॉपचे ब्रँडचे त्या सॉफ्ट ड्रिंकचे ॲड ती करते, ती स्लाईस आंब्याचे रसाचे ॲड ते करते, त्या सॉफ्ट ड्रिंकचे ॲड ते करते. अरे ह्याच्यात तर साखर भरभरून घातलेलं आहे, कधी तोंडाला लावून तर बघितलं होतं का? तुमच्यासाठी म्हणजे खूप एक चांगली लाईफ आणि तुम्ही पैशासाठी लोकांना, तुमच्या चाहत्यांना, तुमच्या फॅनला कसेही मेलं तरी काय हरकत नाही. आज आपल्याला, आपल्या देशाला, आपल्या राज्याला परसेप्शन चेंज करायची वेळ आलेली आहे. खरे हिरो आणि भामट्या हिरोमध्ये फरक ओळखायची गरज आहे. आज आपले खरे हिरो असले पाहिजेत. ह्या मातीने, ह्या भूमीने हजारो असे हिरोज तयार केलेले आहेत, त्यांचे आदर्श घेऊन आपल्याला पुढं वाटचाल करता येते. पण नाही, आपण अशा लोकांच्या पाठीमागे लागतो आणि त्याच्यामुळं आज अशी अवस्था आलेली आहे या देशाची.
आपले हिरो असले पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, तुकाराम महाराज, फुले, शाहू, आंबेडकर, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव असे असे एक एक हिऱ्यासारखे लोक ह्या जमिनीनं दिलेले आहेत. आणि आपण अशा भामट्या लोकांच्या नादी लागून आज महाराष्ट्राची जी दुरावस्था, सामाजिक जडणघडण आणि म ज्या मोठ्या लोकांची जी व्यक्तिमत्व असतात त्याची छबी धुळीस मिळत चाललेली आहे अशा नालायक लोकांच्यामुळं. कारण आपण यांना हिरो मानतो आणि ह्यांच्या पाठीमागं आपण जे खरे हिरो आहेत त्यांना विसरत चाललेलो आहोत. आदर्शाची व्याख्या बदलण्याची वेळ आलेली आहे.